धुवायला लागली शेवटी. मी म्हणलं मला नाही बाबा असं त्या हाताचं, म्हणलं मी काय धुवत नाही, मम्मी धुवायला लागली है ना मम्मी?
सरक राहिली.
काय मम्मी सरक ना म्हणते का डायरेक्ट मला? मम्मी अशीच करते हो. सांगा काय काय तर आमच्या मम्मीला. हो का, काय करणार आता? कॅमेरा झाला आता, आता काय करणार?
सर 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 तिथे तिथे
ही मम्मीला सांग म्हणते तर घरातली कामं करायला नको म्हणते.
जा तिकडं. नाही
अरे बाबा, एखादा विचार करते मम्मीचं वय झाले, मी करते मम्मी सरक बाजूला. तिथनं मम्मीला उठून आणतात, मम्मी चल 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 चल.
मी का
कामावर लवकर बोलवले, मम्मी मटण बनव, मला कामावर लवकर जायचंय म्हणून.
लय हाणावं लागतंय या पोराला, लय आगाव, लय आजीची सार घ्यायला लागला.
हा?
आणि आजीला काय बोलायला की माझी सार घेतोय. त्याचं कसं आहे माहिती का? कसं मम्मी? मम्मी चिकन, हो जिकडं खोबरं तिकडं चांगलं चालू आहे.
खोबरं तिकडं चांगलं.
चिकन चालू आहे आता. लवकर बनव, लवकर बनव मम्मी, मस्त बनव,
बघा ना, एखाद्या वेळेस मम्मीला मदत करावं, हे करावं, हे समजतच नाही. हाय हाय कमी बोला तर वाकडं दाखवायला लागले.
मस्त बनव मम्मी.
आयला बारकी पोरं पण तशी करत नाहीत.
मम्मी चांगलं बनव, लवकर बनव, म्हणजे मला कसं आतलं निघायला.
आजी जरा तुम्ही आहे ना.
काय
सुरू करते उपाशी जावं असं.
हा हाय का?
सुलू करते. होय मम्मी, काय करते?
काम करायचं नाही, खायला पाहिजे चार वेळा सर.
हा काय व्हायचंय ते येऊ द्या बाहेर, हा, सांगा सगळं काय असेल ते.
चार वेळा खायला पाहिजे हाय का?
काम धंदा नको,
हा
हा आणि काय
खायला पुढं आणि कामाला माग.
हाय का आता बघा, डायरेक्ट म्हणती मम्मी खायला पुढे कामाला माग.
हा
काय करा रे देवा, खरंच रे बाबा.
बरोबर आहे का रे बजा? सर Sir sir.
बरोबर आहे हो. तुमच्या पाठीमागे मी आहे, तुम्ही बोला काय असेल ती इज्जत काढून टाकू आज आपण यांची.
भगवान सच्चाई का जमाना नहीं है भगवान.
फुकट खायचं.
खरंय.
हा
अरे फुकट खातेत रे असं.
हा
काय
काम करायला नको, म्हाताऱ्या माणसाला राबवायची
हा
काय मम्मी अग
कधी. बरोबर आहे ना?
मम्मीचं वय 50-60 झालंय, जरा आराम करावं.
नाही मम्मी, तू म्हातारी कुठे ग? मम्मी नाही आमची म्हातारी, आमची म्हातारी नाही हो.
गप ना तिथे, गप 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 गप.
आता मम्मीला का कामाला पुढे ढकललं, आता गोड गोड बोलायचं, मम्मी म्हातारी नाही.
जेवण आहे मम्मी.
हा, बघा की
मग सरक गप.
नाही हो गाईस, माझी मम्मी जवान आहे. मुआ. जवान आहे. मुआ.
आता मगाशी नाही ती काय काय म्हणतो तो ना, आता मुका घ्यायला लागलो.
कर स्वयंपाक. होय? मुआ.
उगा उगा असतंय बजा,
कर स्वयंपाक. मजा.
हा
मुआ, मम्मी मुआ.
उगा असतंय बजा.
कर स्वयंपाक.
काम पुरतं गोड बोलतात का नाही माणसं?
हो हो, दुनिया तशी आहे रे बजा.
काय मम्मी अग, काय मम्मी
दुनिया आजची बरोबर नाही का नाही मम्मी?
हा, गोड बोलायचं, गोड बोलायचं आणि चुना लावायची काम धंदे.
असली एवढी चांगली पोरगी कुठं शोधून भेटन का?
अहो तुम्हाला कामाला 8 वाजता जायचं ते सांगा ना.
ते कामाला जायचं अजून मला.
आता मम्मीला गोड बोलायचं, स्वयंपाक करायचा, डबा भरायचा आणि गायब व्हायचं.
गप की, गप की, आता की, गप.
हा
होय आजी,
हा मग.
असा असा आवाज आला.
आता खरं बोललं का हाणाय चालू केलंय.
हा, मग
कर मम्मी चांगलं तेवढं.
हाय का मम्मीला चांगलं कर म्हण.
चालू
मम्मी काय
जाऊ दे, चल.
झालंय तिकडं आता.
टाकून द्यायसारखं करते का?
मम्मी मस्त करते आणि मी मस्त खाते.
चल बाई. चल बजा बजा सर, बजा सर, बजा सर.
डबा लवकर पाहिजे म्हणल्यावर मस्तच असतंय.
चालू झालंय तवर तिकडं काय चिकन मटन शिजायचं चालू झालंय आता.
काय गरम मसाला आहे या उन्हाळ्यामध्ये, गरम मसाला टाकायला लागले तर किती अगोदर गरम व्हायला लागलाय.
हो.
पंखा कुठं आहे?
सरक ना बजा सर, ते टाकावंच लागतं सर.
ते पंखाच नाही किचन मध्ये.
हा
चव लागत नाही रे सर,
शिजायला टाकलं आता चिकन.
काय लागत नाही?
चव लागत नाही सर.
चव लागत नाही, चव
बजा बाजूला.
चव लागत नाही.
लागत नाही.
मग मीठ कशाला आहे?
मीठ, तेल, चटणी, बास खतम बात.
मिठाने खात.
मगाशी तर म्हणलं एवढा मसाला आणलाय टाकत जा मम्मी, आता चटणी मीठ मसाला.
चांगलं करण, काय पण असू दे, चांगली करण मी, मस्त अशी खाईन.
म्हणजे इतके दिवस जेवण चांगलं बनवत नाहीत का?
चला.
घबरा, मला उपाशी बसायची तू असं बोलू बोलू आज.
असू द्या बाबा, जाऊ द्या.
टमाटे कापते का भेंडी कापते?
हो, आजीने तवर लावले मला काय काम ही
बजा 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 बिजा
हाय का?
टमाटर.
जा.
आयो आयो, पडला कांदा, कांदा पडला, कांदा पडला गाईस माझ्याकडनं.
ए कांदा काप ना, कांदा काप, कांदा काप दिले. दोन कांदा काप, नाही तर नाही तर किचनवर काप.
काय मी कांदा कापू?
दोन कांदा.
डोळ्यातलं पाणी येते बाई.
अगं उभा काप ना, पटापटा होतोय 2 मिनिटात काप.
कसा उभा काप? हाय गाईस, तर मी आता सध्या कांदा कापणार आहे. बघा तुम्ही आता मी कसा कांदा कापणार आहे.
दाखव काय, दाखव रे तिला कांदा कसे कापते.
होय. काय का मम्मी पण लगेच बघा कसं काम करा.
बघा गाईज, बघा दोन कांदे कापाय, बघा आता काय होतंय
आहे ना, डोळ्यात पाणी आलं काय?
काय
बघा ना आता.
कापायच्या आधीच आलं रे, आला आलं करत, आलं आलं करत, लय आग व्हायली रे, लय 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 रे, लय लय रे.
हा, बजा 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 या ये इकडे.
बघा लेकराला कामाला बसवलं लगेच, तिथं लगच्या लगेच असलं असतंय.
मग तर काय, पाळण्यातलं लेकरू आहे, झोकाच द्यावं.
हा I mummy, मी बारकी आहे का नाही ग? ए मम्मी, मी बारकी आहे ना अजून?
नाही नाही, आता कशी बारकी ती भजी म्हणलं, प्राजक्ता म्हणलं तर बारकी आहे
काय नाही ना? हा हा, तिनं कुठनं बारकी दिसते मला काय कळतच नाही माझ्या. मीच बारकी दिसत नाही ह्यांना, काय कळत ना.
बारकी आहे तुझ्या बारीकच माधुरी.
नाही नाही, सगळ्यात लास्ट.
माझ्यापेक्षा बारकी आहे, तिनं थोडी बारकी आहे.
हा बारकी म्हणजे लहान आहे तर तू लास्ट RPM मध्ये.
चांगली इंडसइंड बँक, इंडसइंड म्हणते RBL मध्ये जॉबला आहे आणि बारकीच आहे म्हणतात तिला अजून.
अरे असू दे ना, RPM मध्ये
अहो तुमच्यापेक्षा बारकी आहे म्हणते तू.
माझ्यापेक्षा बारकी असून काय मग
लास्ट आहे ना रे भज्या
लास्ट आहे.
शेंडफळ म्हणून काय तिचा लाड जास्त का तुला?
आणि बेस्ट
हा हो, मग तुझ्या लाडाची आहे का?
शेंडफळ आहे ती येडी तसंच असतं, लाडच असतं लाड.
बघा आहे का लाड, लेकराचा लाड.
तुला झाल्यावर कळल, तुला झाल्यावर कळल.
काय
आता राम ही पिढी आहे, आता ह्याच्या पाठीमध्ये बघ त्याचं काय करते.
त्याचं काय चालू आहे, त्याचं आहे का, त्याचं आहे का पाणीच मारायचं चालू आहे पाईप किती तर पोरगा आहे.
तर ते पाईप लावायला तो का पाणी भरायला. बरा पाणी.
हो लय.
अरे मला काय म्हणायचंय, तुम्हाला काय एवढा राग येतोय बारक्या पोरीचं नाव घेतल्यावर?
अरे बरोबर ना, मग माझं काय घेत नाही कधी एवढं करून पण.
तुझं कसं की तू जरा कळत होती, ती जरा बारकीच होती या.
हो का
काय गप्पा ते
मग?
तुम्हाला खोटं वाटेल, खरंच कांदा कापायला लागलेत.
ओ खरंच कांदा कापायला बरं का गाई.
रडायला लागले, रडत नाही बरं का तिला पाणी आपलं काय रडती का दिदे तू?
मी काम करते बरं का, तसं मी अशी नाहीये पोरगी.
दिदे रडती का?
मग खरंच रडीन मम्मी मी, उग आता म्हणू नको काय.
नाही नाही, कांदा कापली होय. नाही नाही,
होय, मी खरंच रडीन बर का, जा तिकडे.
आहे का बघा, डोळं सध्या किती काळा इथं.
हो का? ए, डोळ्याखाली काळ झाले रे, पण मी गोरीच आहे.
कांदा कापायली गे.
वाव, खूप छान, वाव.
तुम्ही
अय पिल्या, आता छान दिसती ना?
मला वाटत होतं ते टारपरावर आली काय की बाई ती फिरून मागा दिसली ती तुमच्या संग होती ती.
कुठली ग? ते मम्मीच्या सिरियलच्या गप्पा बघा, आहे का? तार परिवार म्हणते अजून. तार परावर पण आमच्या
तुमच्या संग होती ना ती, मला वाटलं टारपावर गेली काय.
हा. नाही नाही,
तार पवावर नाही जात पण
जात नाही
जाते की कधी कधी.
मग काय जात नाही म्हणते.
जाती कधी कधी बाया.
मी बघितलंय रे तिला.
बर बर, हा बर.
तरी कोण घालायचे? ए, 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 ए.
होय आजी, काय येत नाही? काय येतंय का नाही स्वयंपाक पिपाक?
काय नाही काय नाही काय नाही.
ए मम्मी, काय लगेच बघा आता बसल्या ठिकाणी.
काय
आहे का? कांदा सध्या वाकडा तिकडा कापलाय.
नाही, सरळ कापला. दाखव ना मी कसा कापला. बघ बघ बघा, मला उभा उभा कांदा चिरायला लावलेला, मी उभा चिरलाय.
हाय गाईस, दाखवा बघा ती कांदा किती पातळ आहे बघा, किती मोठा आहे बघा तुम्ही.
ए का बस मम्मी, धर काप, धर धर, दे रे पाहिजे, दे दे मम्मीकडे, दे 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 मम्मीकडे दे.
बघू बघू. हाय का कांद्याचं वरचं टलपार सध्याला घाण आहे हो का?
चल तिकडं.
छी.
लय ऍक्टिंग यायली याला. एक म्हणे एक.
पिल्या, कांदा घाण आहे का नाही?
हो म्हणते आहे का?
हा.
एक म्हण एक.
पिल्या, आत्याला स्वयंपाक येतंय का? नाही, नाही येत.
नाही येत मला.
नाही.
हा, बघा आता तुम्हाला विश्वास बसत असेल तर बघा बाबा, लहान मुलं देवाघरची फुलं, ती
नाही येत.
हा.
खोटं बोलतात का बघा. इथं नातवाला खेळवाय चालू आहे.
कोणाची फुले उतर खाली, उतर खाली, उतर.
होय अशी नातवाला खेळणं चालू आहे बघा, आहे का खेळवायचं.
त्यानं मागं लागल्या तुझी देते का म्हणून पोता तुझी.
झटका दिला नातवाला, झटका आला आधी.
लहान मुलं म्हणजे झेंडूची फुलं असतात,
झेंडूचे फुलं डायरेक्ट.
देवाघरची फुलं.
फुलं.
झेंडूचे फुलं डायरेक्ट.
लहान मुलं देवाघरची फुलं ना आम्ही काय झेंडूची.
हो, आपण झेंडूची, कळलं का? असं आहे. चला बाबा, आता झालं, जायचंय आपल्याला जत्रेला.
हा चला.
जत्रेला जायचंय आता.
आयला राव, तुमच्या डोळ्यातनं पाणी येत नाही कांदा कापताना?
नको उतरू, माझा पाय दुखतो.
हा
कांदा तिखट नाही ग, बस येतय. मला लय पाणी येतं डोळ्यात आता रडल्यासारखं.
होय, डोळ्यात हिच्या पाणी येत नाही की?
नाही नाही, डोळं मजबूत आहे.
काय मम्मी, अगं काय बी जोक मारते मम्मी.
काय डोळं कसं येत?
हा? मजबूत आहे डोळं.
पाणी येत नाही हा?
लय पण जोक मारायला बघितलं का बसल्या बसल्या माझ्यावर. ए काय रे?
एवढं आजी अजून काय कांदा वगैरे कापत असेल तर आणा, डोळं मजबूत आहे.
ए जा, मी नाही बाई, मी नाही कापणार.
देऊ का तिखट कांदा नाही रे त्याच्यामुळं.
चल जा तिकडं. मी नाही नसते कापत मी.
तो कोण कोणा बंद केली?
उगं करायले बघ की उगं. होय, तर दिन ही बी
हा
नाही बघ.
बघा आता तुम्हीच बघा, धमकी दिली लाईव्ह, धीर हाय असं सोडून.
हा, बघा.
आता इतक्या वेळेस तुम्ही
लेकरू एवढं कापा कापी करायला मसाल्याच्या ना, लेकराला
आता तुम्ही काय जरी सांगितलं तरी होणार नाही. आता तुम्हीच बघितलंय, तुम्ही डोळ्यानं बघितलंय, कानानं ऐकलंय.
उगा लेकराला चिडवायले तर. हो जा.
आता मी काय जास्त बोलायची गरज नाही असं मला वाटतंय, कारण की इतके वेळेस तू हे म्हणतो ते मला काय पण बोलतात, काय पण बोलतात, आता स्वतःच्या तोंडानं कबूल केलंय.
होय होय अशी होय ग बस. उगा लेकरू एवढं काम करायला, उगा लेकराला नाव ठेवायला बसल्या ठिकाणी.
ये रे.
अरे लेकरू लेकरू काय काय काम करायला लागले,
हा मग
काय काम करतोय लेकरू?
मग ही दिसेना होय.
कधी नवती कांदा कापायला लागलाय बारका तुकडा.
बारका तुकडा होय. बघा आता मग काय उपयोग नाही करून.
अरे एक कांदा कापला नाही तोपर्यंत त्यांना लगेच गुणगान चालू, कांदा कापला कांदा कापला.
हो मग मग
होय आजी सांगा, कांदा दररोज कापतात का?
नाही ना, आज तर 100 वर्षात नाही एकदा कापाली कांदा राव.
हा, आणि तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघा पहिले. हाय गाईज, मी आले कामाने, आता चहा बनवते.
हा,
अरे काय आहे, चहाच फक्त बनवा येतंय का?
सगळं येतंय मला,
दुसरं काय नाही, दुसरं काय नाही.
हा?
भाकरी येतात, कालवण येते, आडा नाही का?
कुठं काय येतंय?
सगळं येतंय मला,
आहा.
तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ पहिल्यांदा जाऊन बघा.
सगळं येतंय, सगळं येतंय.
हा भाऊ, पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघा आणि मग मला बोला.
बघा आहे का.
हाय गाईज, आताच मी ड्युटीनं आले, थकून आले. माझी नाईट शिफ्ट होती, डे शिफ्ट होती, मीडियम शिफ्ट होती, आणि आता बी आले कामानं. आणि आता आल्या आल्या किचन मध्ये गेले आणि चहा बनवला.
हा
तो चहा सध्याला कोण पेत नाही, एकटीच करून पेते.
चल काय र देवा, त्या दिवशी मला बाहेर ना आलं तर मला बसू दिना झाले. चाकर चाकर चाकर
कोण म्हणलं आजी? तुम्ही म्हणला चहा कर, चहा कर.
नाही बघ मी
ह्यांनी बनवला चहा पिता तर का तुम्ही?
नाही ना,
हो कसं पेत नाही, सगळं घर पार पेत.
नाही नाही
त्या दिवशी राव तुम्ही तर चहा टाकून दिला माझ्या देखत.
मग
हा,
काय मम्मी अगं रोज मला पण ती येते त्या चहा कर, तिला आता चहा बनवून देते का बघ तू.
केला का मी?
अहो तुम्ही पाठीमागचे सगळे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये बघा.
नाही नाही
हाय गाईज, मी ड्युटीवरून आले आणि चहा बनवते, आणि चहा बनवला आणि
नाही आता
आणि जरा आता आणतोय.
चहा पिताना फक्त एकटीच.
नाही नाही आता काय करू उद्या, आता मम्मीने चहा बनवायला होती, बनवते का बघ आता.
आणि चहा पण कसा बनवायचा माहितीये का?
आता बघ.
एकटी असली का मस्त पैकी दुधाचा फिदाचा, आणि पब्लिक असलं का काळा चहा. पी वाटलं प्याला तर द्या फेकून म्हणायचं डायलॉग.
नाही हो नाही, असं नाही, मी असली कपटी नाही रे, खरंच नाही,
आणि वरनं काय म्हणायचं माहितीये का?
खरंच नाही.
तुमच्यासाठी बनवलाय ती बघा.
पिल्या इकडे.
आता बघा त्यांची लगेच चालू झाल्यावर लगेच विषय बदलला, लगेच त्या पिल्यालाच खेळायला लागले करून.
ही शेपडा पडतंय खुर्चीवर खाली आता.
हा, विषय बदलू नका. चहा येतोय का नाही सांगा,
काय नाही विषय, मला सगळं येतंय, बस उग सगळं करते मी, सगळं सगळं सुग्रण आहे मी, सुग्रण.
सगळं येते तिला,
ती पण जॉब
काय येतंय तुम्हाला?
भाकरी येतात, कालवण येते, अंड्याची चटणी येते, भाजी
करते, GNM करते, फर्स्ट इयरला GNM ला, सगळं मी सांगितलं माहिती का. असं पण नाही बाबा नुसतं हिंडती, रील बनवती, ब्लॉग बनवते, असं पण नाही.
पोळ्या येतात, त्या चपात्या येतात, त्या नाही असं काय नाही करत.
कामाला जाते, शिक्षण चालू आहे, प्लस घरातलं पण आहे.
अहो मग मला काय म्हणायचंय, तुम्हाला एवढं वाटतं ना पब्लिकला कळू दे ना तुम्हाला जेवण बनवा येतंय म्हणून.
का येतंय
बनवा ना एखादा व्हिडिओ.
अरे बनवणार आहे, बनवणार आहे, तू टेन्शन घेऊ नको. तुमच्या जत्राला आलं ना चुलीवरच करणार आहे इथं आता.
हा, म्हणजे आता मला कळालंय तुमचा प्लॅन. तिथं काय दाखवायचं, जत्रेला गेल्या कुणी तर भाकऱ्या थापटलेल्या असेल तिथं फक्त पलटताना दाखवायचं.
नाही नाही पलट.
आता मी स्वतः कॅमेरामॅन आहे ना.
नाही नाही, आता तू आहे ना, आता तुझ्या संगच व्हिडिओ बघ तू आता.
त्याला भाकरी करणार.
आता ह्यांच्या जत्रेला जाणार आहे ना, चुलीवर भाकरी बिकरी मीच करणार. त्याचा ब्लॉग नक्की बघा आणि तेव्हा सांगा ह्या आमच्या कॅमेरामॅनला, त्याच्या आयडी मेन्शनच करणार आहे खाली, त्याला सांगा तुम्ही चांगलं. खाऊन कमेंट करा, खाऊन त्याला.
अहो मला काय म्हणायचं आहे, गावाकडे गेल्यावर काय इथं मम्मीला 2 दिवस सुख द्या ना. होय आजी, तुम्हाला ह्याच्यावर काय बोलायचंय?
हा?
म्हणतात गावाकडे गेल्यावर भाकरी करते की मग, आणि इथं काय होतंय?
इथं गॅसवर गॅसवर करणं, चुलीवर काय करणार?
हा, बघा
काय मम्मी यार, खरंच किंमत नाही हो माणसाची, किती करा
आता खरं बाहेर आलं. गॅसवर करणार, चुलीवर कशी करायची?
काय उपयोग नाही. हो बघ आता.
आता अशी चूल फुकाय गेलं का परत रडत बाहेर यायचं.
आ?
पण राव यांचं डोळं मजबूत आहे का नाही? पाणी येत नाही हो का?
कांदा एवढा मोठा कापलाय लेकरांनी, त्याचं गेलं सगळीकडे.
ए देवा.
हो हो, येत असन आता, हो येत असन की.
आधी तुमच्या डोळ्यात पाणी आलंय का?
आलंय ना राव.
मुद्दा बघा आहे का दोघं बी कसं करायला लागले, कशी माझी मजा घ्यायला लागले दोघं, बघा बरं.
हो का? आता
हा
मी काय म्हणतो, इथनं पुढं कांदा वगैरे असलं काम ह्यांनाच कापाय द्या.
हो द्या की काम करायला. हो हो, लय मजबूत आहेत डोळ्यांनी, तेच म्हणलं.
डोळं मजबूत आहे इथं. आयला कांदा पण बघाय किती भारी कापलाय.
पिल्लू ए, मला पाणी आणतो का काय? ए पिल्लू ए.
आयला राव डिझाईन मध्ये कापलाय.
हा मग मग मॉडेल जमानाचा कांदा कापलाय मी.
ए पाणी आणतो पळ.
आयला मग होय, इथनं पुढं सगळं कापायचं, जेवण वगैरे मॉडेल मध्ये बनवा म्हणाव की.
मी मस्त मॉडेल जमानाची आहे, मग कांदा पण मॉडेलच कापणार ना गाईस.
हा.
ए बाळा पाणी आणते.
कसं गाईस सांगा हो गाईस.
गजा फोन यायला उचल.
कोण उचलले, कोण आहे बघ बरं.